या बाजूला ढोल घेत आहे आणि आपला छोटू काहीतरी बोलतो. दोन शब्द बोल, दोन शब्द बोल ना, लाजतो तो.
दोन शब्द आता आमच्या आम्ही जाली घेऊन येणार आणि मग शिला टोली बनणार.
हे बघा कसं नाचतोय. या बाजूला आता बर्फ पडत आहेत, मावरा मारत आहेत बर्फात आणि या बर्फा काढत आहे इकडे. आणि बघा बर्फात मारलाय मावरा. आणि बघा किती टप आहेत, कारंदी मावरा सापडला एवढी टप बघा.
तर मित्रांनो बघा, आपल्याला लॉबस्टर सापडलेला आहे शिवण. साईज बघा मित्रांनो किती मोठं आहे, डोलीमध्ये सापडली. तुम्ही कधी पाहिलं आहे का असली मोठी शिवण? कमेंट करून नक्की सांगा.
बघूया मित्रांनो, खोला खाली करतात आहेत, दिसत असेल तुम्हाला. किती मावरा आलाय बघा मित्रांनो. ऑक्टोपस नागपूर बघा हातावर कसं करतोय, जिवंतच आहे. जिवंत बोंबील बघा मित्रांनो किती मोठा आहे बघा, साईज बघा त्याची, जिवंत बोंबील आहे. तर बघा मित्रांनो, खोला आलेला आहे आपला वरती. तर नमस्कार मित्रांनो, हे तुमचा मित्र Shubhameher पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज कारंदी मासेमारी करणार आहोत, खोल समुद्रामध्ये आहेत. पाहूया कारंदी मासेमारी कशी केली जाते, तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. तर चला भेटूया नंतर. तर बघा मित्रांनो, ढोल घेतात आहेत विंजवर, दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये.
तर बघा मित्रांनो, बोट पण किती हलते आहे बघा, एवढी बोट हलते ना मित्रांनो. मागे मावरा पण पडला आहे टपातला, दाखवतो तुम्हाला. त्या बाजूला आपला खोला पण आलेला आहे. तर बघा मित्रांनो, आपला मावरा पण पडलेला आहे या बाजूला. तर बघा कसं पडलेला आहे. बोट पूर्ण हलते ना, एवढा वारा आहे.
वायपर. बाय बाय.
तर बघा केवढा मावरा पडलेला आहे इकडे. बोट हलते त्याच्यामुळे मावरा पडला. आणि या बाजूला डोल पण घेतात आहेत, बघा दिसत असेल तुम्हाला. खोला आलेला आहे आपला. तर मित्रांनो बघूया किती कारंदी मावरा पडलाय. जाऊन आला मी तिकडे, जाऊन आला.
भरीतील ना ते, भरीतील ना ते, यांचं काम करतील ते. याचं काम करत पंचतन रिश्वी देऊन
एक जण, एक जण, एक जण. माऊली नवसाला पावली तरी बालाची का बाला.
हे बघा मित्रांनो, कारंदी आणि बोंबील मावरा मिक्स आहे. डोमा बघा मित्रांनो, जिवंतच आहे. बघा, बोंबील पण आहे या बाजूला, कारंदी आहे. आणि या बाजूला अजून एक डोल घेतात आहेत. या बाजूला तर अजून मावराच काढतात. बघूया, अजून एक डोल आलेली आहे आपली. बघा, दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. बघूया काय सापडते या डोरीला. नाही होणार एवढा. मोबाईलवर सांगू शकतो होईल, याच्यावर नाही. बघा मित्रांनो, डोर घेतात आहेत अजून एक. त्या बाजूला मावरा निवडतात आहेत. संध्याकाळचा नजारा आहे मित्रांनो. बघा, त्या बाजूला आपला सूर्य आहे, दिसत असेल तुम्हाला. दाखवतो तुम्हाला सूर्य. हे बघा, हे आपला गोला आहे हा. आणि या बाजूला डोल घेतात आहेत.
मामा नाही की, मामा नाही की, मामाला वाईट आहे.
हे बघा मित्रांनो, आपली डोल पण घेतात आहेत विंजवर इकडून अशी त्या बाजूला.
Bye bye.
आणि आपला छोटू आहे मस्तीखोर. बोल ना काहीतरी दोन शब्द.
काय काय झाले?
बोल दोन शब्द, काय बोलतो बोल ना, लाजतो तो. बघूया मित्रांनो काय मावरा सापडते या डोलीला, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेलच. खोला पण आलेला आहे आपला. अजून 4 डोली घ्यायचे बाकी आहेत. ती एक मागे आहे, दुसरी, तिसरी आणि एक चौथी तिकडे आहे. बघा आपला खोला पण आलेला आहे कारंदी मावराचा. बघूया किती कारंदी मावरा सापडलाय. बघा मित्रांनो किती कारंदी मावरा सापडलाय. अर्धा खोला भरलाय. बघा दाखवतो तुम्हाला खाली गेल्यावर किती मावरा सापडलाय ते.
काय करतो, काय दिसते त्याची मोठ? काय बोलायचं आता, बोल ना तू. जशी हा याची मुसीबत दिसते, हिंदी पण घ्यायची घ्यायची
तर बघा मित्रांनो आता खोला खाली करायला लावलाय.
मालितो राम रे पहिले माली मालितो.
तर बघा एकदम फ्रेश मावरा आहे. कोलबी बघा मित्रांनो जिवंतच आहे.
सकाळी खाली आम्ही बिर्याणी त्या पोटी
बघा मित्रांनो या बाजूला मावरा निवडत आहेत, त्या बाजूला अजून एक डोर आलेली आहे. बघूया याला पण किती कारंदी मावरा सापडते.
सप्लाय करा तुझी तल्यावर. वर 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 वर
बघूया किती कारंदी मावरा सापडते. मुशी आले या बाजूला बारकी. बघा मुशी. आणि या बाजूला डोर घेतात आहे. बघूया किती कारंदी मावरा सापडते. तर बघा मित्रांनो, विंजवर घेतात आहे डोल. बघा या बाजूला दिसत असेल तुम्हाला इकडे. आणि हा छोटू आहे.
हाय.
बघा मित्रांनो, विंजवर घेतात आहेत जाली.
आता मग
अजून परत येईल तिकडून आता लगेच. बघूया काय किती कारंदी मावरा सापडते. एका बाजूने सोडल्यावर दुसऱ्या बाजूला ते बांधतात लगेच आणि मग विंजवर घेतात आहेत. बोल ना दोन शब्द. तर बघा मित्रांनो, या बाजूला आपला खोला पण आलेला आहे. दाखवतो तुम्हाला वरती आल्यावर किती कारंदी मावरा सापडलाय ते. तर बघा किती सापडलाय कारंदी मावरा. दाखवतो तुम्हाला ते पण खाली गेल्यावर किती सापडलाय ते.
यो बाबा जरा गडबडी आहे.
बघा मित्र, आता खोला सोडतात आहेत,
त्या बाबाचं काय ना काय लपवत राहतात म्हणून तो चिडतो.
खाली करतात आहे आता खोला मित्रांनो. बघा दिसत असेल तुम्हाला.
माली माली तो जाणार रे.
तर बघा किती कारंदी मावरा सापडलाय. एकदम फ्रेश मावरा आहे, जिवंत जिवंतच आहे बघा.
या बाजूला मित्रांनो दुसरी डोल पण आली आहे अजून एक. आता दोन डोली घ्यायची बाकी आहेत अजून. बघूया किती कारंदी मावरा सापडते या डोलीला. डोल घ्यायचं काम चालू आहे. जिवंत बोंबील बघा मित्रांनो किती मोठा आहे बघा, साईज बघा त्याची. जिवंत बोंबील आहे, साईज बघा किती मोठी आहे. आणि या बाजूला डोल घेतात आहेत. बघूया याला, या डोलीला पण किती कारंदी मावरा सापडते. या बाजूला डोल घेतात आणि आपला छोटू काहीतरी बोलतो, दोन शब्द बोल, दोन शब्द बोल ना, लाजतो तो.
दोन शब्द. आता आमच्या आम्ही जाली घेऊन येणार आणि मक्षीला डोली बांधणार.
हे बघा कसं नाचतोय. आणि या बाजूला डोल घेतात आहेत. तर बघा मित्रांनो डोल पण घेतात आहेत एका बाजूला. बघूया किती कारंदी मावरा सापडते. तर मित्रांनो पाहू शकता या बाजूला आपल्या खोला पण आलेला आहे, एका बाजूला पाण्यात आहे. दाखवतो तुम्हाला वरती आल्यावर किती कारंदी मावरा सापडला आहे ते या खोल्याला. बघा किती कारंदी मावरा आहे ते या खोल्यामध्ये.
आता ना आता आम्ही खोला उचलतील.
तर बघा मित्रांनो खोला आलेला आहे आपला वरती. बघा किती कारंदी मावरा आहे, दाखवतो तुम्हाला खाली गेल्यावर
मावरा वाढलाय आम्हाला.
किती कारंदी मावरा सापडले ते. बघूया मित्रांनो खोला खाली करतात आहेत, दिसत असेल तुम्हाला.
शाबास.
किती मावरा आलाय बघा मित्रांनो.
काय बारीक बोलतो, आम्हाला पण बोलून मी बोलू का? आजोबा मच्छी पकडतो बापूल हाताला जुमेल देवा कसा ना हाताला जुमेल.
माकूर सापडला. तर बघा मित्रांनो, माकूर सापडलेला आहे, जिवंतच आहे बघा. आणि आपलं हे मावरा या डोलीला सापडला. या बाजूला एक डोल अजून घेतात आहेत, दाखवतो तुम्हाला या पण डोलीला किती कारंदी मावरा सापडते ते.
तर बघा मित्रांनो, लॉबस्टर सापडलेले आहे. लॉबस्टर मित्रांनो, शिवण बोलतो आम्ही. मित्रांनो, साईज बघा त्याची किती मोठी आहे. त्याची तुम्हाला दाखवतो खाली ठेवून त्याची साईज किती मोठी आहे ती. तर बघा कसली मोठी आहे. तुम्ही कधी पाहिलाय का असली मोठी शिवण? कमेंट करून नक्की सांगा.
तर मित्रांनो पाहू शकता आपली डोल आलेली आहे. आपण बॅटरी चेंज करायला गेलो होतो, बॅटरी लो झाली होती म्हणून गोप्रोची. तर बघूया आता किती कारंदी मावरा सापडते ते. आणि आपला छोटू बघा कुठे चाललाय वरती. बघा आपला खोला पण आलेला आहे या बाजूला. दाखवतो तुम्हाला वरती आल्यावर खोला मावरा किती पडलाय ते खोल्यामध्ये. तो खोला आता वरती घेतात आहेत, बघूया किती कारंदी मावरा सापडलाय ते. बघा मित्रांनो, आपला खोला पण आलेला आहे वरती. बघा किती कारंदी मावरा पडलाय ते. खाली गेल्यावर तुम्हाला दाखवेलच.
या बाजूला खोला सोडतात आहेत, दिसत असेल तुम्हाला.
हो बघितलं.
बघूया खोला खाली केल्यावर किती मावरा सापडलाय ते. कारंदी मावरा, कारंदी आणि बोंबील मिक्स आहे. हे बघा किती कारंदी मावरा सापडलाय. बघा हे बघा मित्रांनो, ऑक्टोपस नागपूर. बघा हातावर कसं करतोय, जिवंतच आहे. आणि बाजूला आपली डोल आहे, लाचची डोल. बघूया लाचच्या डोलीला किती कारंदी मावरा सापडते. डोल घ्यायचं काम तर चालू झालेलं आहे. बघूया किती कारंदी मावरा सापडते ते या डोलीला. डोल घेतात आहे आपली विंचवर. बघा दिसत असेल तुम्हाला इकडून तिकडे आणि विंच आहे आपली. आणि छोटू मस्तीखोर. दाखवतो मित्रांनो तुम्हाला काय मासे सापडतात ते. काय मासे म्हणजे ते आपल्याला कारंदी मावराच सापडेल. बघूया किती मावरा सापडेल ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल. तर बघूया मित्रांनो किती कारंदी मावरा सापडलाय ते.
खोला आलेला आहे आपल्या पाण्यात. तर मित्रांनो, लाचच्या डोलीचा खोला आहे आपला. बघा, तुम्हाला दाखवतो लाचच्या डोलीला काय मावरा सापडला ते. बघा किती कारंदी मावरा सापडला आहे. खोला भरून आलेला पूर्ण. हे बघा, निवडतात आहेत. या बाजूला आता बर्फ पडत आहेत, मावरा मारत आहेत बर्फात आणि बर्फ काढत आहे इकडे. आणि बघा, बर्फात मारलाय मावरा.
मामाला बोलाव तो येईल तेव्हा.
आणि बघा किती टप आहेत.
आम्हाला बोलाव तो येईल तेव्हा.
कारंदी मावरा सापडला एवढे टप. बघा, दिसत असेल तुम्हाला.